विंचू एखाद्याचा जीव घेऊ शकतो, तसेच एखाद्याला जीवनही देऊ शकतो. प्राणघातक विंचू कोणाचे प्राण कसे वाचवू शकतो, त्याचे चांगलेच उदाहरण आहे हा विंचू. वाळवंटातील आख्यायिका नाही तर एक वास्तव्य आहे. त्याच्या शेपटीतून केवळ डंकच निघत नाही, तर मौल्यवान द्रव्यरूप सोनं देखील मिळते. अर्थात ते सोने खरे नाही, परंतु विंचूचे विष पृथ्वीवरील सर्वात महागडे द्रव्य आहे. तो विंचू म्हणजे रेड इंडियन Scorpion, ज्याच्या विषाला फार मोठ्या किमतीने विकले जाते आणि त्याला लिक्विड गोल्ड असेही म्हणतात. याच्या विषाची किंमत 39 मिलियन डॉलर प्रति गॅलन म्हणजे जवळपास 332 कोटी रुपयापर्यंत आहे. त्यामुळे काही लोक लवकरच श्रीमंत होण्यासाठी हा विंचू पाळण्याचे धाडस करतात. या लहान जीवात काही असाधारण संयुगे लपलेली आहेत. वैद्यकीय संशोधनात याचा उपयोग होत असून विशेषतः कर्करोग, मलेरिया, अर्थरायटिस आणि मेंदूशी संबंधित आजारांवर संशोधनात हे विष वापरले जाते. 1 लिटर विंचवाच्या विषाची आंतरराष्ट्रीय बाजारातील किंमत अंदाजे 300 कोटी रुपये इतकी असते. भारतात मुख्यतः महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू या भागात हे विषारी विंचू आढळतात. भारतात याच्या तस्करीवर बंदी असून परवानगीशिवाय हे विष विकणे, खरेदी करणे किंवा त्याची तस्करी करणे बेकायदेशीर आहे.